नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बदलापूर आणि कोलकाता घटनेचा विविध स्तरातून परभणीत निषेध. संतप्त शेतकऱ्यांकडून जोडो मारो आंदोलन. आप्पाराव वावरे यांचा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत समर्थकासह शिवसेनेत प्रवेश. आहेरवाडी ते माहूर पालखीचे ठिकठिकाणी स्वागत. परळी येथील कृषी महोत्सवात परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा सहभाग. ज्ञानेश्वरीचे गाढे अभ्यासक ॲडव्होकेट रामेश्वर सोमानी यांचं निधन आणि योफिमा युवा शिष्यवृत्तीचा नांदेड येथे शुभारंभ. आता पाहू बातम्या सविस्तरपणे. कोलकाता येथील महिला डॉक्टर आणि बदलापूर येथील चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेचा परभणीत विविध स्तरातून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. सदरील आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी परभणी येथील दयावान सरकार या संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. शहरात पथनाट्याच्या माध्यमातून त्यांनी घटनेचं वास्तव लोकांपुढे आणण्याचा प्रयत्न केला. परभणीतील वकिलांनी देखील या संदर्भामध्ये आरोपीवर कडक कारवाई करण्याची मागणी जिल्हा प्रशासनाकडे केली. यावेळी ॲडव्होकेट संजय केकान, काशीनाथ सातपुते, कातकडे, राऊत साळवे आदी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनंही शहर जिल्हाध्यक्षा नंदाताई राठोड आणि सहकाऱ्यांनी हा खटला फास्ट ट्रॅकमध्ये चालवून संबंधित आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. जालना नांदेड समृद्धी महामार्गाचे मूल्यांकन संयुक्त मोजणी अहवालाप्रमाणे ग्राह्य धरण्यात आलेलं आहे. असे असतानाही काही अधिकारी शेतकऱ्यांचं नुकसान करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळं सदीर जमिनीचा मोबदला हा योग्य द्यावा या मागणीसाठी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या प्रतिकात्मक फोटोस जोडे मारो आंदोलन करून आपला रोष व्यक्त केला. या आंदोलनात रमेश माने, अमृत शिंदे, इर्शाद पाशा, प्रसाद गोरे, विष्णू इक्कर आदी शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. परभणी येथील तरुण तडफदार युवा नेतृत्व आप्पाराव वावरे यांनी मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे यांच्या उपस्थितीत वर्षा निवासस्थानी शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
यावेळी शिवसेना कोर कमिटी सदस्य ॲडव्होकेट अमित गीते, मराठा आरक्षण समाज समिती महाराष्ट्र अध्यक्ष सुभाष दादा जावळे, संभाजी सेना प्रदेशाध्यक्ष रामेश्वर शिंदे, शिवसेना अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान, शिवसेनेचे जगदीश चापके, त्याचप्रमाणे उकळदचे सरपंच हनुमान बागल, तट्टूजवळा येथील सरपंच संदीप कदम, संजय गरुड आदी उपस्थित होते. आहेरवाडी ते माहूर या पालखीचे आहेरवाडी येथील ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात स्वागत केले. आहेरवाडी ते माहूर अशी पालखी उत्तर वर्षी आहेरवाडीतून प्रस्थान करत असते. मागील 14 वर्षापासून या पालखीचं प्रस्थान होत असतं. ही परंपरा आजही कायम आहे. या पालखीचे स्वागत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विशाल कदम यांनी केलं. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परळी वैजनाथ येथे 5 दिवसीय आयोजित राज्यस्तरीय कृषी महोत्सवासाठी परभणी जिल्ह्यातून अधिकारी, कर्मचारी, शेतकरी, महिला बचत गट, त्याचप्रमाणे स्वयंसेवी संस्था आणि शेतकरी हे सहभागी झाले आहेत. आत्माचे प्रकल्प संचालक तथा अतिरिक्त जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण, उपविभागीय कृषी अधिकारी रवी हरणे, तालुका कृषी अधिकारी गणेश कोरेवाड, प्रभाकर बनसोडे यांच्यासह बचत गट महिला सदस्य, त्याचप्रमाणे शेतकरी हे उपस्थित झाले आहेत. ज्ञानेश्वरीचे गाढे अभ्यासक तथा परभणी येथील प्रसिद्ध विधिज्ञ रामेश्वर सोमाणी यांचे गुरुवारी सकाळी 8:30 वाजता निधन झाले. ते 78 वर्षाचे होते. जिंतूर तालुक्यातील निवळी येथील मूळ रहिवासी ॲडव्होकेट सोमाणी हे परभणी जिल्हा आणि सत्र न्यायालयात विधिज्ञ म्हणून कार्यरत होते. वकील क्षेत्रात त्यांचा मोठा नावलौकिक आणि दबदबा होता. विविध सामाजिक आणि धार्मिक संघटनांशी ते संलग्नित होते. विशेषतः ज्ञानेश्वरीचे ते गाढे अभ्यासक होते. ज्ञानेश्वरीवर ते ठिकठिकाणी प्रवचन देखील देत होते. मराठवाडा आणि खानदेश परिक्षेत्रात चित्रपट निर्मितीसाठी लघुपट निर्माते किंवा युवा चित्रकर्मींना आपली कला जगासमोर मांडता यावी यासाठी अजिंठा फिल्म सोसायटी जळगाव देवगिरी चित्र साधनेच्या सहकार्यानं योफिमा शिष्यवृत्ती अर्थात Young Film Maker Fellowship Programme योजना आयोजित करण्यात येत आहे. या योजनेत खानदेश आणि मराठवाडा भागातील 18 ते 25 वयोगटातील प्रतिभावान युवा चित्रकर्मींना सहभागी होता येणार आहे. सुप्रसिद्ध अभिनेते तथा दिग्दर्शक योगेश सोमन या योफिमा योजनेचे प्रमुख मार्गदर्शक असणार आहेत. अधिक माहितीसाठी yofima2024@gmail.comवर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.